अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठीमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, यंदा 17 सप्टेंबरपासून Pitru Pakshaला सुरुवात होत आहे. मात्र या दिवशी पितरांना श्राद्ध अर्पण केलं जाणार नाही, कारण या दिवशी पौर्णिमा तिथी आहे. कारण मान्यतेनुसार बघा, पौर्णिमा तिथीला ऋषीमुनींना तर्पण केलं जातं. पूर्वजांचं जे श्राद्ध आपण नेहमीप्रमाणे बघा प्रतिपदा तिथीपासून सुरू होतं आणि यामुळे 18 सप्टेंबरला Pitru Pakshaतील पहिले श्राद्ध घातले जाणार आहे. दरवर्षी भाद्रपद महिन्यामध्ये Pitru Paksha प्रारंभ होतो आणि तो 16 दिवस राहतो. याच काळामध्ये पितरांच्या शांतीसाठी श्राद्ध, तर्पण, पिंडदान जे आहे हे सर्व केलं जातं. या काळामध्ये श्राद्ध घातल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतो. तसेच व्यक्ती जी आहे ती पितृदोषापासून मुक्ती होते आणि त्याच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. त्याचबरोबर त्यांच्या पूर्वजांना जन्ममृत्यूच्या चक्रामधून सुद्धा मुक्ती मिळते आणि त्यांना मोक्ष प्राप्त होतो असंही म्हटले जाते. या Pitru Pakshaच्या काळामध्ये आपले पूर्वज, आपले पितर हे कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये पृथ्वीवरती येत असतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद जे आहे ते देत असतात. म्हणूनच या Pitru Pakshaच्या पंधरवाडा काळामध्ये पितरांच्या श्राद्धासोबतच काही महत्त्वाचे उपाय देखील आपल्याला करायचे आहेत. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये असे सांगितले जाते की बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय असा प्रभावी उपाय सांगणार आहे. आजपासून बघा Pitru Paksha संपेपर्यंत कधीही तुम्हाला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने एका रात्रीमध्ये चांगले दिवस यायला सुरुवात होतील. मग बघा, आयुष्यामध्ये तुमच्या सोन्यासारखे दिवस येतील. तुमचं जे रडकुंडीचं आयुष्य आहे हे आयुष्य सुखी होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा तुमची असेल तर ती पूर्ण होईल. 7 पिढ्यांचा जुना प्रखर पितृदोष जरी असेल तरी तो नष्ट होईल. असाच एक उपाय मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका. बघा, प्रत्येक घरामध्ये थोडाफार पितृदोष हा असतोच आणि जर बघा घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्याला अनेक अडचणींना, अनेक संकटांना सामोरे जावे लागते. कारण जर आपल्या घरामध्ये पितृदोष लागलेला असेल कोणाला तर किती जरी आपण काही केलं तरी आपली प्रगती जी आहे ती होत नाही. त्यामुळे पितरांची शांत करण्यासाठी, त्यामुळे आपल्याला पितृदोष का लागत असतो? मग कारण आपल्याकडून आपल्या पितरांची जितकी सेवा करायला पाहिजे तितकी सेवा ती आपल्याकडून होत नाही. आपण फक्त बघा Pitru Pakshaच्या काळामध्येच पितरांच्या तिथीनुसार श्राद्ध करत असतो आणि वर्षभरामध्ये आपण पितरांची आठवणसुद्धा काढत नाही. मग खरं पाहिलं तर बघा संपूर्ण वर्षभरामध्ये जेव्हा अमावस्या असते तर त्या अमावस्येला बघा पौर्णिमेला थोडीफार आपल्या पितरांची सेवा जी आहे ही आपल्याला नक्की करायची असते, जेणेकरून पितर जे आहेत ते प्रसन्न राहतात आणि आपल्याला सुखी संसारासाठी आशीर्वाद देत असतात. म्हणून जीवनामधील अनेक अडचणी ज्या आहेत त्या कमी व्हाव्यात, आणि होतात सुद्धा. परंतु सर्वांकडून बघा आपल्या पितरांना ज्यांची जेवढी सेवा व्हायला पाहिजे तेवढी सेवा होत नाही आणि म्हणूनच आपले जे पित्र आहेत ते नाराज होत असतात. यामुळे घरामध्ये अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या यायला सुरुवात होते. जसे की बघा, जर आपल्या पूर्वजांना राग आला तर आपल्या जीवनामध्ये अनेक संकटे येत असतात. यालाच पितृदोष असे म्हणतात आणि त्यामुळे घरामध्ये अनेक प्रकारच्या घटना ज्या आहेत त्या घडत असतात. जर तुम्ही किंवा तुमच्या घरातील कोणी विनाकारण ताणतणावात असेल किंवा तुम्हाला त्याचे कारण समजत नसेल तर त्यामागचे एक मुख्य कारण जे असू शकते ते म्हणजे पितृदोषसुद्धा असू शकतो. अशा परिस्थितीमध्ये पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी काही उपाय जे आहेत तर ते तुम्हाला करायला पाहिजे. कोणत्याही कारणाशिवाय तुमची झोप उडाली किंवा तुमच्या मनामध्ये सतत वाईट विचार येत असतील तर ते सुद्धा पितृदोषाचंच कारण आहे, हे सुद्धा असू शकतं बघा. कारण पितृ जर तुमच्यावरती रागावलेले असू शकतात. तसेच घरामधील भांडणे हे सुद्धा पितृदोषाचं लक्षण असू शकतं. पितरांची नाराजी घरातील सुख शांती हिरावून घेत असते आणि नात्यामध्ये अंतर निर्माण होत असते. यामुळे तुम्ही पाहिलंच असेल की बऱ्याच घरांमध्ये बघा सतत नवरा बायकोंची भांडणं होत असतात, तर ते सुद्धा एक पितृदोषाचंच लक्षण आहे बघा. तसेच बघा काय होतं, बऱ्याच ठिकाणी विवाहयोगी मुला मुलींची लग्न न होणे, संतती सुख न मिळणे किंवा संतती वाढीमध्ये अडथळा येणे हे सुद्धा पितृदोषाचेच एक लक्षण आहे. आणि पितृदोष हा फक्त आपल्या सासू सासऱ्यांचाच आपल्याला म्हणजे आपल्या मागची जी पिढी असते तर त्यांचाच लागतो असं नाही, तर पितृदोष जो आहे हा 3 पिढ्यांचा सुद्धा असू शकतो किंवा 7 पिढ्यांचा सुद्धा असू शकतो. हा आपल्याला जो पितृदोष आहे तो 7 पिढ्यांपर्यंत सुद्धा लागत असतो. त्यामुळे काय होतं की आपल्या घरामधील जे आपले पूर्वज असतात, जे घरातील एखादी व्यक्ती असेल तर ती अचानक मृत्यू पावली किंवा त्यांचा अपघात झाला असेल किंवा इतर कुठल्याही आजाराने अचानक मृत्यू पावलेली असेल तर त्या व्यक्तीच्या अनेक इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण राहिलेल्या असतात. आणि यामुळे काय होतं की त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी त्यांची जी शांती होण्यासाठी आपण Pitru Pakshaमध्ये श्राद्ध घालत असतो. आणि जर बघा आपल्याकडून हे श्राद्ध झालं नाही किंवा काही उपाय त्यांच्यासाठी आपण केलेले नाहीत तर नक्कीच आपल्याला पितृदोष जो आहे तो भोगावा लागत असतो. त्यामुळे म्हणूनच या Pitru Pakshaमध्ये तुम्हाला हा एक उपाय नक्की करायचा आहे. पितृदोष बघा दूर होण्यासाठी आपण अनेक पैसे खर्च करत असतो, एखादी मोठी शांतीसुद्धा घालत असतो, परंतु ती शांती घालूनही आणि तुम्ही कितीही पैसा खर्च केला तरीही पितृदोष हा दूर होत नाही. पितृदोष हा काही उपायामधून किंवा सेवेमध्ये जो आहे तर तो दूर होत असतो. तर तो बघा म्हणूनच आपल्याला गाईला ही जी एक वस्तू आहे तर ती तुम्हाला खाऊ घालायची आहे. तर तुम्हाला या Pitru Pakshaच्या काळामध्ये दररोज शक्य झालं तर दररोज तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. जर तुमच्या घरीच गाय असेल किंवा अगदीच तुमच्या शेजारीच गाय असेल तर हा उपाय तुम्ही दररोज करू शकता. तुम्हाला गायीची पूजा करणे शक्य असेल तर गायीला तुम्हाला वस्तू खाऊ घालणे शक्य असेल तर तुम्ही दररोज गायीला ही वस्तू खाऊ घाला. परंतु बघा ज्यांच्या घरी गाय नाही, गाय अगदी त्यांच्यापासून लांब आहे किंवा तुम्हाला हा उपाय करण्यासाठी गोशाळेमध्ये जावं लागत असेल तर तुम्ही हा उपाय pitru Pakshaमध्ये एकदा केला तरीसुद्धा चालेल. आपल्याला काय करायचं आहे बघा, एक भाकर बनवायची आहे आणि मग ती भाकरी तुम्ही ज्वारीची किंवा बाजरीची किंवा गव्हाची चपातीसुद्धा बनवली तरीसुद्धा चालेल. जेव्हा तुम्ही ही भाकरी किंवा चपाती बनवणार आहात तर यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ जे आहेत तर ते तुम्हाला याच्यामध्ये घालायचे आहेत आणि हे काळे तीळ घालून तुम्हाला ही जी भाकरी चपाती आहे ती बनवायची आहे. त्यानंतर ही भाकरी किंवा चपाती ही तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायची आहे आणि सोबतच तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू घ्यायचं आहे आणि ही भाकरी घेऊन तुम्हाला गाईजवळ जायचं आहे. जाताना बघा तुम्ही थोडंसं पाणीसुद्धा घेऊन जाऊ शकतात. गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला गाईच्या पायांवरती पाणी ओतायचं आहे आणि यानंतर गाईला हळदी कुंकू लावायचं आहे आणि ही जी भाकरी आहे ती तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. जर तुमच्या हाताने गाईला तुम्ही ही भाकरी खाऊ घालणं शक्य असेल तर तुम्ही तुमच्या हाताने गाईला ही भाकरी जी आहे ती खाऊ घाला. जर नसेल शक्य तर ताटामध्ये तशीच समोर ठेवली तरीसुद्धा चालेल. आणि बघा यानंतर जेव्हा गाईची ही भाकरी खाऊन होईल तेव्हा तुम्हाला गाईला मनोभावे प्रार्थना करायची आहे. पितरांचा तुम्हाला स्मरण करायचं आहे, पितरांची तुम्हाला माफी मागायची आहे. पितरांना सांगायचं आहे की आमच्या हातून काही कळत नकळत जर काही चुका झालेल्या असतील त्याबद्दल तुम्ही आम्हाला माफ करा. तुमचा आशीर्वाद हा आमच्यावरती सदैव असू द्या, तुमच्या आशीर्वाद कायम असू द्या आणि आमच्या जीवनामधील अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला अगदी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. कारण हा पहा, pitru Pakshaमध्ये गाईला खूप महत्त्व दिलं जातं. गाय ही स्वर्गामध्ये जाण्याची एक पायरी आहे असं म्हटलं जातं. गाईला स्वर्गामध्ये सुद्धा पूजनीय स्थान आहे आणि जेव्हा तुम्ही ही भाकरी किंवा चपाती गाईला खाऊ घालाल तेव्हा ती भाकरी किंवा चपाती तुमच्या पूर्वजांपर्यंत पोहोचत असते आणि यामुळे त्यांचे आशीर्वाद तुम्हाला इतके मिळत असतात की तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना या 100% पूर्ण होतातच. आणि म्हणूनच बघा तुम्ही पाहिलंच असेल की pitru Pakshaच्या काळामध्ये आपण जेव्हा पितरांचे श्राद्ध करत असतो तेव्हा आपण कावळ्यांना घास ठेवत असतो. परंतु तो घास जर कावळ्यांनी ग्रहण नाही केला, नाही खाल्ला किंवा कावळ्यांनी तो स्वीकारलाच नाही तर तो घास उचलून आपण गायीसमोर ठेवत असतो. गाय तो घास जो आहे तर तो गाय खात असते आणि तो घास आपल्या पूर्वजांपर्यंत पोहोचत असतो असं म्हटलं जातं की बघा. म्हणून तुम्हाला हा उपाय जो आहे ना तर तो न चुकता या pitru Pakshaच्या काळामध्ये करायचा आहे. आणि pitru Pakshaमध्ये कुठलं श्राद्ध केलं नाही, तुम्हाला कुठली तिथी माहिती नसेल तर तुम्ही सर्व पितरे अमावस्येला तुमच्या पितरांच्या नावाने श्राद्ध जे आहे ते घालू शकता. तसेच पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपलं जे आयुष्य आहे तर ते सुखी होण्यासाठी तुम्हाला असे अगदी छोटे छोटे उपाय जे आहेत ते करा या pitru Pakshaच्या काळामध्ये करायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.